जसा शिवबा जिजाऊंचा तसा मावळा हा साहेबांचा. जसा शिवबा जिजाऊंचा तसा मावळा हा साहेबांचा. रंग लल्लाटी हो भगव्याचा, मुखी घोष हर महादेवाचा. शिवरायच दैवत अमुचे, अभिमान हा महाराष्ट्राचा. अरे आला रे, अरे आला रे अरविंद शिवसेनेचा. आला रे अरविंद शिवसेनेचा. अरे आला रे अरविंद शिवसेनेचा. अरे आला रे.
मी हॅट्रिक करू शकलो, पण ती हॅट्रिक करताना ज्या पद्धतीनं आदरणीय उद्धवजी या संबंध आत्ताच्या निवडणुकीच्या या काळामध्ये ज्या कणखरपणे ते उभे राहिले, ज्या धैर्यानं ते दिल्लीला सामोरे गेले, किंबहुना त्यांच्याशी त्यांनी संघर्ष केला आणि त्याच्यासोबत महाराष्ट्रातील जनतेने त्यांच्यावर असलेला विश्वास, प्रेम, आदर जे व्यक्त केलंय त्याची परिणिती म्हणजे माझा विजय. सगळ्या महाविकास आघाडीतील सर्व पक्षाच्या लोकांनी जे काम केलं त्याला तोड नाही आहे, त्याला तोड नाही. त्याच्यापुढे अक्षरशः साष्टांग दंडवत घातली, इतकं सुंदर काम केलं.